नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरेंसाठी दुःखद बातमी, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. उद्धव ठाकरे गटाचे आमदार रुग्णालयात तातडीने दाखल, जाणून घेऊयात सविस्तर वृत्त. माहीम मतदारसंघातील विजय मिळवणारे ठाकरे गटाचे आमदार महेश सावंत यांना अचानक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुंबईतील लीलावती रुग्णालयात त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहेत. उद्धव ठाकरेंसाठी ही नक्कीच एक दुःखद बातमी आहे. मित्रांनो, आपण देखील त्यांना कमेंटमध्ये लवकर बरे व्हावे यासाठी प्रार्थना करू शकता. त्यांच्या छातीत अचानक दुखू लागल्याने त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला. त्यांच्यावर आता एक अँजिओप्लास्टी करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नक्कीच उद्धव ठाकरे यांची चिंता वाढवणारी ही बातमी आहे. नुकतेच ते माहीम मतदारसंघातून अतितटीच्या लढतीतून निवडून आलेले आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि आपण देखील लवकरात लवकर ते बरे व्हावेत यासाठी कमेंट करा. जय महाराष्ट्र.